पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पुण्यातील पिंपरी चिंचवड भागात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीने प्रेयसीला वाकड परिसरातील एका लॉजवर घेऊन जात तिची हत्या केली. विशेष म्हणजे हत्या करण्यापूर्वी आरोपीने आपल्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा केला होता. वाढदिवस साजरा केल्यानंतर त्याने चाकू आणि ब्लेडने प्रेयसीवर वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की या तरुणीचा जागीच मृत्यू झाला. प्रेयसीची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यांनी पोलिसांकडे आत्मसमर्पण केलं. हा धक्कादायक प्रकार समोर येताच पोलिसांनी आरोपी प्रियकराविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. दिलावर सिंग असं अटक केलेल्या आरोपी प्रियकराचं नाव असून मेरी तेलगू असं हत्या झालेल्या सव्वीस वर्षीय प्रेयसीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दिलावर सिंग आणि मेरी तेलगू दोघेही मागील सहा वर्षापासून प्रेम संबंधात होते. दहा ऑक्टोबर रोजी मेरीचा वाढदिवस होता, त्यामुळे दोघेही वाकड परिसरात भेटले होते. दिलावरने वाकड येथील एका लॉजवर प्रेयसी मेरी तेलगूचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा झाल्यानंतर अवघ्या काही तासातच अकरा ऑक्टोबर रोजी प्रियकर दिलावर सिंग याने मेरी मेरीवर चाकू आणि ब्लेडने वार करून तिची हत्या केली. मेरी दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात असल्याच्या संशयावरून ही हत्या केल्याची माहिती प्राथमिक प्राथमिक माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार मेरी ही डी मार्टमध्ये काम करत होती, तर दिलावर हा हॉटेल व्यावसायिक आहे. सुमारे सहा वर्षापूर्वी इंस्टाग्रामवरून दोघांची ओळख झाली होती. या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं. हत्येनंतर आरोपी दिलावर सिंग याने थेट कोंढवा पोलीस स्टेशन गाठून आत्मसमर्पण केलं. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून या घटनेचा पुढील तपास वाकड पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.